नमस्कार, Sai Radium Dhoki या यूट्यूब चॅनलमध्ये मी सतीश कांबळे आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. तेरा सप्टेंबर रोजी पाच वाजल्यापासून साधारण धाराशिव तालुका पूर्ण आणि धाराशिव शहर या ठिकाणी ढग सदृश परिस्थिती असताना म्हणजे तशा स्वरूपाचा पाऊस पडला आणि अतिशय तुफान असं ह्या धरणामध्ये हे जे तुम्ही पाहता आता सध्या हे धाराशिव तालुक्यातील सर्वात मोठं धरण आहे, ज्याचं नाव आहे तेरणा धरण. तर हे पूर्ण क्षमतेनं भरून वाहत आहे की जेणेकरून एवढा मोठा पाऊस पडला की अतिशय सगळी मूळ पूर्ण पूर सदृश या ठिकाणी परिस्थिती निर्माण झालेली आहे. तुम्ही पाहतात की हे पूर्ण क्षमतेनं भरून हे धरणातून पाणी पूर्णपणे ओसंडून पडत आहे. पूर्णपणे हे झूम करून दरवाजा दाखवा की एकही दरवाजा नाही रिकामा, त्या ठिकाणी पाणी पडत नाही पडत नाही अशा स्वरूपाचं. तर पूर्ण जेवढे दरवाजे आहेत ते पूर्ण दरवाजे ह्या ठिकाणी ओसंडून वाहतात खाली. तर तुम्हाला मी तर तुम्ही ह्याच्यावर अंदाज काढू शकताय की आत्ता सकाळचे चौदा तारीख आहे, तर आता सकाळचे सव्वा दहा वाजलेले आहेत. तर मला सांगा की सव्वा दहा वाजता जर पाण्याचा एवढा फ्लो चालू आहे तर रात्री काय परिस्थिती असेल किंवा अर्ध्या रात्री काय परिस्थिती असेल, तर पाऊस कशा स्वरूपात पडला असेल त्याचा अंदाज तुम्ही काढू शकताय. तर ही धरणाच्या समोरची बाजू आहे. तर आता तर तुम्ही पाहतात की हे बघा ह्या नदीचं पात्र किती मोठं मोठं दिसतंय. असं नदीकडे वाटतं ना असं वाटतं की ही पुलच व्हायला लागला काय की मोठं जे मोठं पात्र भरून ह्या ठिकाणी वाहत आहे. बघा तुम्ही पाहतात किती मोठं जे मोठं पात्र भरून जात आहे, म्हणजे तुम्ही निष्कर्ष काढा की किती मोठ्या स्वरूपात पाऊस या ठिकाणी पडला असणार आहे. तर ही जी नदी आहे तेरणा नदी, ही श्री संत गोरोबा काका यांच्या मंदिराला चिटकून पुढे तशीच लांब उमरगा तालुका लोहारा तालुक्याकडे जात आहे. तर मला सांगा आता तुम्ही की बघा हे पाऊस किती डेंजर पडलेला आहे आणि हे नदीचं पात्र किती भरून असं वाहत आहे. बघा ह्याच्यातले ह्याच्यामध्ये आतमध्ये गवत वगैरे भरपूर उगवलेलं होतं, पण आता गवत कुठं सगळं गायब झालेलं आहे. हे बघा पूर्णपणे सगळं वाहून गेलेलं आहे. ते मोठं मोठं पात्र भरून त्या ठिकाणी तेरणा नदीचं जात आहे. तर मोठ्या प्रमाणात पडला ढग सदृश.
तर आपण आता बंधाऱ्याच्या ह्या धरणाचा जो बंधारा आहे मेटा मेन, त्या बंधाऱ्यावर सध्या आले आहोत. तर तुम्हाला ह्या ठिकाणी हे बघा दाखवा, झूम करून दाखवा जरा, झूम करून धरण दाखवा. तर बघा अतिशय धरण हे तुटुंब भरलेलं आहे पूर्णपणे, पूर्ण क्षमतेनं. तर काही ठिकाणी म्हणजे आता काही इथं बरेच लोक बघण्यासाठी आलेले आहेत धरणाला, तर आपण त्यांचं मत जाणून घेणार आहोत. कसा पडला पाऊस?
नंबर एक पाऊस पडलेला आहे.
हा, वर आल्यानंतर कसं वाटतं, भीती वाटते का नाही?
होय.
तुझं सांग मला, हे पाऊस कसा पडला काल?
पाऊस एक नंबर पडलाय.
खतरनाक पडला ना पाऊस?
हा, वर आल्यावर भीती वाटते.
हा,
हा, असं द- हे करायला लागलं.
असं बंधारा वाहून जायला वाटतं का नाही?
हा हा हा.
तर तुम्ही पण मोठा झूम करून दाखवा ह्या ठिकाणी की हे हे धारा दा नमस्ते धाराशिव तालुक्यातील सर्वात मोठं धरण आहे तेरणा धरण. हे पूर्ण क्षमतेने भरून वाहत आहे. इथं म मच्छी पकडण्यासाठी पण जाळे टाकलेले दिसायला लागले. हा बघा इथं, पण आता इथून हे काढणं थोडं अवघड असणार आहे, तरी पण ते तर पूर्णपणे क्षमतेनं पाणी या धरणातून ओसंडत आहे. हा बघा ह्या ठिकाणी दाखवा किती पावर आहे पाण्याची. हा बघा पूर्णपणे फेस फेस होत आहे सगळा. ही जिकडं आपली नजर जाईल तिकडं पाणीच पाणी त्या ठिकाणी दिसत आहे. तर अशा पद्धतीनं तेरा तारखेला ढग सदृश परिस्थिती असणारा पाऊस पडला आणि धाराशिवला पाणी पुरवठा करणार धरण पूर्णपणे क्षमतेनं भरून ओसंडत आहे सध्या. तर तुम्ही पाहत आहात की या ठिकाणी लोकांची रांग लागलेली अक्षरशः बघायला धरणाला. पाठीमागे दाखवा, लोक बघा किती ह्या ठिकाणी गर्दी केलेली आहे. खाली पण दाखवा, हे सर्व लोक पाणी बघण्यासाठी मोठ्या प्रमाणात ह्या ठिकाणी येत आहेत आणि धरणाचं स्वरूप बघून. तर मच्छीमार लोकांनी ह्या ठिकाणी जाळे बांधून ठेवले आहेत. हे बघा छोटे छोटे मच्छी या ठिकाणी अडकून पडलेले आहे.
जी की बंधाऱ्यातून मच्छी खाली पडू नये त्यासाठी मच्छीमार लोकांनी धरणाला थोडक्यात पूर्ण जाळी लावलेली आहे. पूर्ण धरणाला या ठिकाणी जाळी लावली असल्या कारणानं धरणातले जे मच्छी आहेत मोठे ते काय जाणार नाहीत खाली, त्यामुळं त्यांनी एकदम भारी आयडिया केलेली आहे आणि धरणातच ह्या ठिकाणी थांबणार आहेत. तर ह्या ठिकाणी तुम्ही पाहतात की बघा किती अतिशय छोटे छोटे मच्छीचं अतिशय काय म्हणतात त्याला असं डेक साठल्यासारखं म्हणजे त्या जाळीमध्ये अडकले सगळे मासे, छोटे छोटे मासे. तेरणा तेरणा धरणाच्या ठिकाणी एक कंसवाला आपण ह्या ठिकाणी बसायला बसलेला विकायला. तर लोक बहुसंख्य लोक ह्या ठिकाणी येत आहेत आणि कंस कंसाचा धरण बघता बघता आणि आस्वाद घेत आहेत, खात आहेत. तर ह्या ठिकाणी कुठले कुठले कंस आहेत त्याला विचारू आपण. कुठले कुठले कंस आहेत आपल्याकडे?
शीटकॉन आता
भाजून आणि
हो बाजबुक उकळलेले भेट, उकळलेले भेट आणि दोन्ही भेट.
भाजून बी आहेत आणि उकडलेले कंस आहेत.
खा की रे बाया, खा
तर ह्या ठिकाणी तुम्ही पाहतात की हे उकडलेले कंस आहेत.
खा मात्र खा.
किती रुपयाला कणीस आहे?
चुपार खाल्ले
तर वीस रुपयाला कणीस आहे हे उकडलेलं. आणि भाजलेलं किती रुपयाला विचारू आपण ह्या ठिकाणी. भाजलेलं कितला कणीस आहे?
वीसलाच आहे दोन्ही वीसलाच.
तर तुम्ही आसपास जवळ असाल तर तुम्ही ह्या तेरणा धरणा धरणाला बघण्यासाठी जर आलात तर तुम्ही कंस पण ह्या ठिकाणी पाहू शकता. तर ह्या ठिकाणी ही श्री संत गोरोबा काका यांचं मंदिर आहे आणि ह्या मंदिराला चिटकून जाणारी ही तेरणा नदी आहे. तर ह्या मंदिराच्या शेजारी पण तुम्ही किती पाहतात ते ह्या ठिकाणी किती पूर्ण क्षमतेने नदी ही भरून वाहत आहे. बघा या ठिकाणी बहुसंख्य लोक पाणी बघायला थांबलेत. ही तेरणा नदी जी की तेरणा धरणावर आहे आणि पूर्ण क्षमतेने भरून वाहत आहे, सध्या ओव्हरफुल होत आहे नदी. गोरोबा काकाच्या जवळचं हे ठिकाण आहे, पूर्ण क्षमतेनं नदी भरून वाहत आहे. तर हे तेर गाव आहे. ह्या साईडला पेठ म्हणतात त्याला, तेर पेठ, आणि ह्या साईडला तेर मूळ गाव आहे. तर दोन्हीला हे जोडणारा हा रस्ता आहे. तर ह्या ठिकाणी पण मंदिर बनवलेलं आहे नदीमध्ये. तर हे मंदिर आसरा म्हसोबाचं आहे. तर हे आसरा म्हसोबाचं जे मंदिर आहे ते पूर्णपणे पाण्यामध्ये गेलेलं आहे. वरी फक्त स्लॅब दोन फूट उंचीचा साधारण आपल्याला दिसत आहे. बाकी अख्खं मंदिरचे मंदिर ह्या ठिकाणी पाण्यामध्ये गेलेलं आहे आसरा म्हसोबाचं. तर ह्या ठिकाणी तुम्ही पाहता तेरची तेरणा नदी धरण ध धरणाची धरणावर असणारी जी तेरणा नदी आहे त्याचा हे ढग फुटी सदृश पावसामुळं एवढ्या हाहाकार ह्या ठिकाणी झालेला आहे.
पुन्हा पॉज करतो. तर पूर्णपणे क्षमतेने ही नदी या ठिकाणी भरून वाहत आहे. ह्या ठिकाणी दुकान आहेत, ह्या दुकानाची बघा म्हणजे दुकानं राहतात का वाहून जातात अशा म्हणजे अशी परिस्थिती आहे. पूर्णपणे दुकानामध्ये पाणी शिरलेलं आहे, ह्या टपरी शिरलेलं आहे. तर ह्या ठिकाणी धाराशिव तालुक्याच्या तहसीलदार मॅडम आहेत. तर ह्या ठिकाणी ढग सदृश पाऊस पडल्यामुळं बऱ्याच शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे. तर त्यांचं ह्या जी स्थिती आहे सध्या पूर परिस्थिती त्याच्याबद्दल त्यांचं मत व्यक्त करणार आहेत.
धाराशिव तालुक्यात काल सलग चार ते पाच तास पाऊस पडल्यामुळे तेरणा नदीची थोडी पूरसदृश परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्या अनुषंगाने तेरणा नदी काठावरील सर्व गावातील नागरिकांना तालुका प्रशासनातर्फे काल रात्रीच सावधानगिरीचा इशारा देण्यात आलेला आहे. कुठल्याही नागरिकांनी जे धोकादायक पूल आणि रस्ते त्याच्यावरून प्रवास करू नये, अनावश्यक प्रवास टाळावा, जेणेकरून जीवितहानी आपल्याला टाळता येईल. यासोबतच मी स्वतः माझ्यासोबत मदने साहेब सुद्धा आहेत, कार्यकारी अभियंता. आम्ही तेरणा नदीकाठच्या प्रत्येक गावामध्ये स्वतः वैयक्तिक भेट देऊन गावामध्ये कुठलं नुकसान झालंय का शेतपिकाचं किंवा घराचं, त्याचा आम्ही भेट देऊन अंदाज घेत आहोत. प्रशासनातर्फे सगळ्यांना पुढील दोन ते तीन दिवसासाठी सुद्धा सतर्कतेचा इशारा आहे. अनावश्यक प्रवास कोणी करू नये, घरामध्येच नागरिकांनी थांबावे. धन्यवाद.
तर ह्या ठिकाणी ढग परिस्थिती ढगफुटीमुळं भरपूर पाऊस पडला आणि अतोनात सगळं नुकसान झालेलं आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहता की हे बघा, हे पूर्ण ही शेती जी आहे ही शेती पूर्णपणे पाण्यामध्ये गेली आहे. सोयाबीन पूर्णपणे खराब झालेलं आहे, म्हणजे काही उपयोगात झालेला नाही पूर्णपणे.
जळून गेले तिथं.
तर ह्या ठिकाणी बोलण्यासाठी ह्या शेताचे हे मालक आहेत. तर नाव सांगा तुमचं.
सत्यन पंडितराव आंधळे, मुक्काम पोस्ट टेर.
तर ह्या ठिकाणचे ते शेतकरी आहेत. तर मला सांगा की तुमचं आता सोयाबीन येईल का काम
सोयाबीन काय काम आहे ते जळून गेलं सगळं आता. पूर्ण क्षेत्र आपलं साडेसहा एकर भरतं इथं, तुम्ही जर बघितलं तर साडेसहा एकर भरतंय.
पूर्णपणे? बर, हा
आपण पेरल्यापासून जी पाऊस चालू आहे आणि आज तर जास्त झाला, काल किंवा कालच म्हणता येईल की किंवा आज म्हणता येईल किंवा साडे अकरा झोपीत होता आपण, आपल्याला तर काय माहिती नाही
हा काल जास्त पडला. हा बरोबर आहे.
की किती वेळ पाऊस पडला काहीच माहीत नाही. पण आज तुम्ही बघता पूर्ण शेतात पाणी आहे, इथं पाणी चालू आहे. आणि लय दहा दहा दिवसाखाली सोलर बसवलंय, बसवलं की नाही तुम्ही? सोलर बसवले, आमची सोय केली, आम्ही सगळं केलं.
तर
आता ह्याला नुकसान भरपाईला कोण जिम्मेदार राहणार?
तर ह्याला प्रशासनाने ह्याची गांभीर्याने दखल घेऊन शेतकऱ्याचं जे काय आहे पूर्णपणे पंच पंच पंचनामा करून शेतकऱ्यांनी ह्याचं ह्यांचे जे काय नुकसान भरपाई आहे शासनानं द्यावी असं हे शेतकऱ्यांचं म्हणणं आहे.
आता ह्यांना माहित आहे तेरमध्ये ढोकीमध्ये किती पाऊस पडलाय आणि काय झालंय.
तुमचं शासनाबद्दल काय मत आहे?
शासनाबद्दल तीच म्हणणं आहे.
हां,
कोणतं आम्ही तुम्हाला विमा भरतो, आम्ही शेतात शेतबारा भरतो, सगळं करतो, बरोबर आहे का?
हम्म,
लाईट बिल भरतो, सगळं करतो. तसं बी आम्हाला नुकसान भरपाई द्यावं लागेल का नाही?
बरोबर आहे. तर ह्या शेत तर ह्या शेतकऱ्याचं शेतकऱ्याचं म्हणणं आलं की ही जे नुकसान झालेलं आहे पूर्णपणे ह्याची शासनाने नुकसान भरपाई द्यावी.
हा बरोबर आहे का? मी जे
तर तुमचा आभार आहे मी. धन्यवाद.
धन्यवाद.